मी निघालो.
Good morning. तर आता आज आम्ही जाणार आहोत पायी पायी कार्ल्याला. तर आपल्या ते बघा वंशिका, हे बघा वैभवी,
आम्ही चाललेलो आहे चालत. या तुम्ही.
तुम्ही पण या. चला आपण आता नंतर भेटू.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
तर आता आम्ही खोपोलीला आलेले आहोत. तर आपल्या आई माऊलीची पालखी बघू.
सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली.
तर गाईस, तर आज आहे एकविरेचा पहिला तयारी झाली आहे.
हे बघा, यांची अजून तयारी चालली
दोनच मिनिटं लागले.
आणि आम्हाला जायचंय. मम्मी चला आपण आता डायरेक्ट गेल्यावरच भेटू. Bye bye.
बघा माझे मम्मी
माय माऊली माझी सावली डोंगरान बसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच राहो माय ग.
तुझा सोहळा भरतय भारी, पालखी फुलान सजली या न्यारी.
आईचा.
गाईस आम्ही
आम्ही सकाळ सकाळी दर्शनाला आलोय आणि ते आमच्या मम्मीचं नवसही आहे. मम्मी प्रत्येक पायरीवर कापूर लावत येत आहे. बोल.
तर गाईस आता मम्मीचं जसं नवस आहे, आम्ही मम्मी सोबतच जाणार आहोत. बघा मम्मी.
हाय.
गाईस आता आपण पोचलेलो आहोत. चला आपण आता बघू, आपण पोचलो आहोत कार्ल्याला. ही मम्मी.
आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाहते गो, आई माझी वाट.
दर्शन झालेलं आहे, आता आम्ही नाश्ता करायला आलोय. गाईस आमचा नाश्ता आलेला आहे. बघा मसाला आहे. ही अस्मिता दीदी, वंशिका, हर्षना दीदी, ही मम्मी. बघा हा आमचा मसाला रसा आलेला आहे. कुठे आहे? टेम्पो मध्ये आहोत. तर आता सगळीजण आता बिझी आहेत, आमचं काहीच नाही त्याच्यामध्ये काम, म्हणून आम्ही स्पेशल काम करतायत पिण्याचा. हा फ्रुटी आणि ज्यूस आता आम्ही पितोय, कोण नाहीये तर तसं पण मम्मीला सांगितलंच आहे आम्ही. चला आता आपण फोडूया.
बघा फोडूया.
तू हा फोड घे,
माझा हा आहे.
तिने घेतला.
ते आम्ही खाली येत होतो ना, तर पहिले तर भा भाजी आणि हे टाकली पुरी, भाजी पुरी सहा बॉक्स आणि हे पण टाकलो खूप सारे भेटले.
तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता, या आमच्या इथे एक फेरीला. तुम्हाला एक स्पेशल दाखवायचं, थांबा तुम्हाला दाखवते. स्पेशल आमच्या चष्मा ठेवण्याची चष्मा ठेवायची जागा मस्त आहे ना. आता तुम्हाला एक एकांचा चष्मा सांगते. हे आमच्या दोघींचा आहे लाइटिंग वाला, हा मम्मीचा आहे, हा माझा आहे, हा नाही तुझा आहे, हा हर्षांतरीचा आहे, हा हा अस्मिताचा आहे आणि हा पण हर्षांतरीचा आहे. असा आहे ना तो मम्मीचा पण आहे, एक चॉकलेटीवाला आहे पण.
आता आपण फ्रुटी पिऊ. Bye bye. काय जेव्हा आम्ही येत होतो ना तेव्हा आंबे दिसले ना, मग नंतर आठवला का मम्मी बोलली का अ, घरी आंबे आहेत, आपण नंतर खाऊ. तर हे बघा हे आंबे टेम्पो.
घरी म्हणजे टेम्पल.
मग तुम्हाला हा दिसतोय ना, हा ही आमची बेडरूम आहे आणि हा आमचा स्टोर रूम.
हा पण घर सारखाच आहे.
सो गाईस हा दिसतोय ना तो आमची बेडरूम आहे. हे तीन आंबे,
तीन ने चार आहेत.
चार आहेत आणि या संत्र्या मगाच्या,
अजून खूप सारे आंबे आहेत पण ते खालती.
हा ते खालचे स्टोर रूम, ही आमची बेडरूम.
आजूबाजू
आम्ही या पिता, हा ती वंचिका बेडरूम, ही आमची बेडरूम आहे.
मी नाही बेडरूम.
तिथं आमची मावशी जेवण बनवत आहे.
म्हणजे इथं सर्व
जेवण बनवत आहे आमची मावशी, एक नंबर जेवण बनवत आहे.
आणि खालती आमचा हॉल आहे, चला दाखवतो तुम्हाला.
हा स्टॉप कर. काय बघा आता हे आमचा बाबा आता कापते शेंगा, तिथं मम्मी बाकी चपात्या बनवते, तिथं मावशी इथं भाजते. शेजारचं टेम्पो आहे. हे बघा आमचा मामा आलाय. सगळी व्यस्त आहेत म्हणून आम्ही काम ठेवला.
पालती
आता आम्ही हे पिऊन घेतो, मग आपण नंतर भेटू. Bye bye. आता रात्र झालेली आहे, आता मी जेवून घेते. ते जेवणामध्ये आहे चपाती, पापड, अं, वाटाण्याची भाजी आणि भात आणि वरण, लोणचं वगैरे पण आहे. तर आता मी जेवून घेते. Bye bye. So guys आता आमचं जेवण झालेलं आहे. जेवण झालंय म्हणून जरासं गोड खाण्यासाठी.
स्वीट काहीतरी
आणि इथं आमची मम्मी माल जपते.
म्हणजे पूजा करते मम्मी.
पूजा करा का आज गुरुवार आहे म्हणून.
मम्मी गुरुवारी पोथी वाचते.
अजून मेकअप नाही झाला आमचं, कधी जाऊचं काय अजून अजून पालखी देवलाशीच आहे.
खंडोबाच्या खंड्या जैसी जैसी है तलवार.
राजायचा नावान शिव अवतार.
अरे मल्हारी मार्तंड शिव मल्हार.
गाईस.
उशीर होईल ये मला.
माझ्या बाया का मागतात रे.
तर आज आहे एकविरेचा पहिला तयारी झाली आहे.
हे बघा, यांची अजून तयारी चालले
दोनच मिनिटं झाले.
आणि आम्हाला जायचंय. मम्मी, चला आपण आता डायरेक्ट गेल्यावरच भेटू. Bye bye.
बघा माझे
माय माऊली माझी सावली डोंगरान बसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच राहो माय ग.
तुझा सोहळा भरतय भारी, पालखी फुलान सजली या न्यारी.
आईचा.
गाईस आम्ही
आम्ही सकाळ सकाळी दर्शनाला आलोय आणि ते आमच्या मम्मीचं नवसही आहे. मम्मी प्रत्येक पायरीवर कापूर लावत येत आहे. बोल.
तर गाईस आता मम्मीचं जसं नवस आहे, आम्ही मम्मी सोबतच जाणार आहोत. बघा मम्मी. गाईस आता आपण पोचलेलो आहोत. चला आपण आता बघू. आपण पोचलो आहोत कार्ल्याला. ही मम्मी.
आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट.
दर्शन झालेलं आहे. आता आम्ही नाश्ता करायला आलोय. गाईस आमचा नाश्ता आलेला आहे. बघा मसाला आहे. ही अस्मिता दीदी, वंशिका, दर्शना दीदी, ही मम्मी. बघा हा आमचा मसाला रसा आलेला आहे. तिथे टेम्पो मध्ये आहोत. तर आता सगळीजण आता बिझी आहेत, आमचं काहीच नाही त्याच्यामध्ये काम, म्हणून आम्ही स्पेशल काम करतायत पिण्याचा. हा फ्रुटी आणि ज्यूस आता आम्ही पितोय, कोण नाहीये तर तसं पण मम्मीला सांगितलंच आहे आम्ही. चला आता आपण फोडूया.
तू हा फोड घे, माझा हा आहे.
तिने घेतला.
ते आम्ही खाली येत होतो ना, तर पहिले तर भा भाजी आणि अं, हे टाकली पुरी, भाजी पुरी सहा बॉक्स आणि हे पण टाकलो खूप सारे भेटले.
तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता, या आमच्या इथे एक फेरीला.
तुम्हाला एक स्पेशल दाखवायचं, थांबा तुम्हाला दाखवते. स्पेशल आमच्या चष्मा ठेवण्याची चष्मा ठेवायची जागा मस्त आहे ना. आता तुम्हाला एक एकांचा चष्मा सांगते. हे आमच्या दोघींचा आहे लाइटिंग वाला, हा मम्मीचा आहे, हा माझा आहे, हा नाही तुझा आहे, हा हर्षांतरीचा आहे, हा हा अस्मिताचा आहे आणि हा पण हर्षांतरीचा आहे.
मम्मीचा
असा आहे ना तो मम्मीचा पण आहे, एक चॉकलेटीवाला आहे पण. आता आपण फ्रुटी पिऊ. Bye bye. नाही जेव्हा आम्ही येत होतो ना तेव्हा आंबे दिसले ना, मग नंतर आठवला का मम्मी बोलली का घरी आंबे आहेत आपण नंतर खाऊ. तर हे बघा हे आंबे टेम्पो.
घरी म्हणजे टेम्पल.
मग तुम्हाला हा दिसतोय ना, हा ही आमची बेडरूम आहे आणि हा आमचा स्टोर रूम.
हा पण घर सारखाच आहे.
सो गाईस हा दिसतोय ना तो आमची बेडरूम आहे. हे तीन आंबे,
तीन ने चार आहेत,
चार आहेत आणि या संत्र्या मगाच्या,
अजून खूप सारे आंबे आहेत पण ते खालती
हा ते खालचे स्टोर रूम, ही आमची बेडरूम.
आजूबाजू.
आम्ही या पिता, हा ती वंचिका बेडरूम, ही आमची बेडरूम आहे.
मी नाही बेडरूम
तिथं आमची मावशी जेवण बनवत आहे, जेवण बनवत आहे आमची मावशी, एक नंबर जेवण बनवते.
म्हणजे इथं सर्व. आणि खालती आमचा हॉल आहे, चला दाखवतो तुम्हाला.
हा स्टॉप कर. काही बघा आता हे आमचा बाबा आता कापते शेंगा, तिथं मम्मी बाकी चपात्या बनवते, तिथं मावशी इथं भाजते, शेजारचं टेम्पो आहे. हे बघा आमचा मामा आलाय. सगळी व्यस्त आहेत म्हणून आम्ही काम ठेवला.
पाणी
आता आम्ही हे पिऊन घेतो, मग आपण नंतर भेटू. Bye bye. आता रात्र झालेली आहे, आता मी जेवून घेते. ते जेवणामध्ये आहे चपाती, पापड, वाटाण्याची भाजी आणि भात आणि वरण, लोणचं वगैरे पण आहे. तर आता मी जेवून घेते. Bye bye. So guys आता आमचं जेवण झालेलं आहे. जेवण झालंय म्हणून जरासं गोड खाण्यासाठी.
स्वीट काहीतरी
आणि इथं आमची मम्मी माल जपते,
म्हणजे पूजा करते मम्मी.
पूजा करा का आज गुरुवार आहे म्हणून.
मम्मी गुरुवारी पोथी वाचते.
अजून मेकअप नाही झाला आमचं, कधी जाऊचं काय अजून अजून पालखी देवलाशीच आहे.
खंडोबाच्या खंड्या जैसी कैसी है तलवार.
राजायचा नावान वीस अवतार.
अरे मल्हारी मार्तंड शिव मल्हार.
गाईस, तर आज आहे एकविरेचा दुसरा दिवस आणि आता झाले दुपार, सकाळी भेटलं नाही. तर आम्ही आता करतो चकल्या, अं, म्हणजे ना तर जिरीचा आज नेसायचा लुगडा, त्यांचा आपण संध्याकाळी बघू लुक. तर आता गेल्यात क्रिम्पिंग करायला. गाईज, हे बघा आमच्या दीदीचं लुक कसं आहे. हे बघा आमचे दादा. दीदी आहे कर. आमच्या दीदी सांच्या मित्र आला दादा, एक दादा, तिथं दोन दादा, तिथं जाता आता.
पण पिचकावली.
बघा अस्मिता दीदी आणि नारळ घेऊन बसल्या. हा बघा हर्षा दीदी, वंशिका. त्यातलं एक नारळ माझा आहे.
मम्मी मम्मीला दाखवतो.
पण त्याचा पाया.
आदाम
होय, पालखीचा मान आहे.
आता आहे आमच्या पालखीचा मान.
मान पण द्यायचा आहे आज.
आता आम्ही बोकड्याचा मान पण देऊ.
नाही, बाबा मटण शिजवत आहे.
आता बाबा माझा
मम्मी आरती करते.
तर मम्मी आरती करते बघा.
मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली,
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
आयलो भंडारा घालाला माझी आईच्या पालखीला, आयलो भंडारा घालाला माझी आईच्या पालखीला.
तूच लक्ष्मी दुर्गा तूच भवानी अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका कारले निवासिनी उमा तू शिवराणी. आई उदे गो एकवीरा आई, आई उदे ग एकवीरा आई, सदा राहो कृपा तुझी.
आत्याकडे दाखवा आमच्या आत्या टेम्पो बघा. आमचा बाबा. आत्या, ओय आत्या, बघा तिथे आमचा बाबा साहेब आत्या बघा. हे आमच्या घरी आहे बघा. आमच्या शेजारच्या टेम्पोचा पण तिथं आई एकविराचा मान देतात बघा. आमच्या इथं मटण चाललंय, बोकड कापलाय. आया, हो आया, त्यांचा टेम्पो तिथं आहे. आमच्या शेजारी शेजारी बसतात. इथं बसल्या दादा सगळं.
काय तुम्ही क्वार्टर.
आम्ही मी जाते आता गाडी. बघा आम्ही सगळं कसं लागतं. टेम्पो टेम्पोच लागलं. आमच्या आया बाबा तात्या त्यांची दिदी आई त्यांचं देव बघा.
आता आम्ही आता जेवण नंतर जेवण झाल्यानंतर
हाय, जेवण झालं नाही आमचं. लेट आलंय मटण. उठलोय साडेतीनला, सगळं आवरलंय, पण मटण आल्या नाही आल्यावर आमचं जेवणच झालं नाही. मटण होईल तेव्हा.
आता आम्ही आता निघालोय. तर आता घरी जायच्या आधी आम्ही जाऊ आता वाघजाईला. हे बघा सगळ्यांची पॅकिंग चालू आहे. हे बघा केल्ली घेतले ना आम्ही. हे बघा सगळ्यांची पॅकिंग चालू आहे. आता आम्ही कार्ल्यावाला जाऊ आता वाघजाई.
वाघजाईला आम्ही नाश्ता पाणी करू, रात्रीचं जेवण करू, फिरू वगैरे आणि तिथून आम्ही आमच्या घरा जाऊ. दो कारल्याचा डोंगर.
आता आम्ही अ, वाघदेवीला आलोय आणि इथं सर्व फोटो काढतात. गार्डन मध्ये आलोत आम्ही.
आम्ही आता आलोय वाघजाईला. आता आम्ही आता काहीतरी आम्ही आता घेतल्यात कॅडबऱ्या, सगळ्यांनी घेतल्या. आपण आता खाऊया. बाय बाय गाईज. या बघा आमची मम्मी, दीदी, आई, आई आमचा बिराट, आमचा टेम्पो. बा आम्ही वाघजाईला आलो. इथे सगळे बसले चोपडा. तिथं टेम्पो लागला आणि तो सगळ्यांकडे टेम्पो टेम्पो आहे गाईस. ते बघा तिथं वाघजाईचा टेम्पो आहे. बघा आमच्या बाटे पण एक टेम्पो आहे. सगळ्यांचा बिराड चालला नाही बघा. बघा तिथं पण लागले टेम्पो.
पुढं लावून ये ना जराशी.
तिथं पोळा पण लागले गाईस टेम्पो. आई बघा इथं बिराडा लागले. इथं टेम्पो, तिथं टेम्पो, सगळ्यांकडे टेम्पोच आहेत.
तू पाया पण आली बाय.
हे बघा इथं एक टेम्पो आहे.